नमस्कार, SPANDAN EXPRESS या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. पाहूया आजची ठळक बातमी. क्षत्रिय धारपवार चॅरिटेबल संस्थेच्या वतीने पवारवाडीत आजींच्या हस्ते शैक्षणिक साहित्याचे वाटप. पाटण तालुक्यातील कुटरे येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पवारवाडी येथील विद्यार्थ्यांना क्षत्रिय धारपवार संस्थेच्या वतीने त्याच गावातील साठ वर्षांवरील आजींच्या हस्ते शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पवारवाडी येथे सालाबादप्रमाणे यंदाही क्षत्रिय धारपवार संस्थेच्या वतीने कोणताही डामडौल न करता त्याच वाडीतील परिस्थितीमुळे पूर्वी शाळा शिकू न शकलेल्या आजींच्या हस्ते सर्व मुलांना स्कूल बॅग, वह्या, पेन्सिल, पेन इत्यादी शैक्षणिक साहित्य वाटप करून एक आगळा वेगळा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या अभूतपूर्व कार्यक्रमात चौऱ्याहत्तर वर्षाच्या आजी शालन पवार म्हणाल्या, आमच्या पूर्वीच्या काळात आम्ही परिस्थितीमुळे शाळा शिकू शिकू शकलो नाही, परंतु त्या परिस्थितीवर मात करून आमची मुले मात्र खूप शिकवून मोठी आणि आदर्शवत घडवली. बहात्तर वर्षाच्या इंदुताई देसाई म्हणाल्या की आम्हा सर्वांना शाळेत येऊन खूप आनंद झाला. आमच्या हस्ते शैक्षणिक साहित्य वाटले. आम्हा सर्व वयस्कर आजींना मान सन्मान दिलात त्याबद्दल आम्ही भारावून गेलो आहे. तुम्ही सर्व मुलांनो खूप शिका आणि मोठे व्हा, हाच आम्हा सर्व आजींचा आशीर्वाद तुम्हाला. कांताबाई पवार आजींनी उत्स्फूर्तपणे स्वागत गीत गायले. या प्रसंगी क्षत्रिय धारपवार संस्थेचे सचिव माननीय अविनाश पवार, पवारवाडीचे सरपंच अंकुश पाटील, सतीश पवार, लालासू देसाई, तुषार पवार व इतर ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक अजय नाईक यांनी केले तर आभार वजीर खाडे यांनी मानले. स्पंदन एक्सप्रेससाठी सुनील पवार, कुटरे.